आषाढी एकादशी निमित्त गर्दी टाळण्यासाठी अग्रसेन महाराज पुतळा ते दशेरा मैदान रस्ता वाहतुकीसाठी बंद, पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांची माहिती. आषाढी एकादशी निमित्त शहरातील मालेगाव रोडवरील प्राचीन विठ्ठल मंदिर परिसरात यात्रोत्सव साजरा होणार आहे. त्यानिमित्त भाविकांची दर्शनासाठी गर्दी होणार आहे. त्या अनुषंगाने वाहतुकीची कोंडी टाळण्यासह नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी मालेगाव रोडवरील वाहतूक मार्गात बदल करण्यात आला असून अग्रसेन महाराज पुतळा ते दशेरा मैदान रस्ता दिनांक 17 रोजी पहाटे 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांसाठी बंद ठेवण्याचे नियोजन पोलीस दलाने केले आहे. आषाढी एकादशी निमित्त जिल्हाभरातील विठ्ठल मंदिरांमध्ये उत्सव साजरा होणार आहे. शहरातील मालेगाव रोडवरील प्राचीन विठ्ठल मंदिरातही भाविकांची दर्शनासाठी गर्दी होणार आहे. सण उत्सव दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच अपघात होऊन जीविताचे व मालमत्तेचे नुकसान होऊ नये यासाठी अग्रसेन पुतळा ते दशेरा मैदानकडे जाणारा रस्ता हा सर्व प्रकारच्या वाहनांसाठी आषाढी एकादशीला पहाटे 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत बंद करण्यात येत आहे. या रोडवरील वाहतूक अग्रसेन पुतळा, 80 फुटी रोड, रेल्वे स्टेशन रोड मार्गे दशेरा मैदान अशी वळविण्यात आली आहे. तसे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी काढले आहेत. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.